मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहत आहात सार्थक न्यूज. पपाया नर्सरी येथील महाराष्ट्र दरबार बिर्याणी हॉटेल समोर मोठा अपघात झालेला आहे. आपल्या समवेत हे संपूर्ण सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आहेत. देवा भाऊ, काय झालं?
कंटेनरवाला चालला होता, मोबाईलवर फोनवर बोलत चालला होता. तर त्याचं लक्ष नव्हतं, त्यांनी गाडीला धक्का दिला आणि टायर त्या डोक्यावरून गेले त्या महिलेच्या. जागेवर ऑन the spot त्या महिलेचं.
रामदास भाऊ, वारंवार या इथे अपघात होतात.
अजून काय माहिती नाही कळाली, पोलीस येत आहे.
बेशिस्त कंटेनर जे आहे, कंटेनर जे वाले आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. 3 दिवसापूर्वी अशाच प्रकारे एक स्लो पॉईंट सर्कल इथे पण असंच अपघात झाला होता. त्यामध्ये पण एक साधारण 30-35 वर्षाच्या पुरुषावर असं कंटेनर डोक्यावरून जाऊन त्यांचा अपघात झाला पाहिजे. तर ते पोलीस प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. हे बेशिस्तपणे जे कंटेनर आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तांबे साहेब, सातपूरमध्ये सर्वात मोठा प्रश्न हा कंटेनरचा आहे.
दरवेळेस या घटना वारंवार घडत असतात. दर 8 दिवसाला या बेशिस्त कंटेनरकडून एक ॲक्सिडेंट होतच असतो. मी प्रशासनाला विनंती करेल की तुम्ही, आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे, सगळ्या नागरिकांनी आवाहन केलेलं आहे, तरी या कंटेनर प्रत्येक वेळेस अपघात इथे होतात. तर याच्या पार्किंग इथे नको आहे ते प्रत्येक वेळेस सांगितलं जातं. जरी MIDC असेल आमच्यासाठी सोयीस्कर आहे, पण हे पार्किंग ही रस्त्यावर केल्यामुळे किंवा फोनवर बोलत हे कंटेनर चालल्यामुळे इथे बऱ्याच प्रमाणात ॲक्सिडेंट होतात आणि दर 8 दिवसाला ही घटना घडते. तर मी विनंती करेल की याच्यावर काहीतरी उपाययोजना केली गेली पाहिजे.
महेश नाना, मागील 2 महिन्यापूर्वी आपण अंबड लिंक रोडचे निवेदन दिलं होतं, आपण मुलाखत पण दिली होती कंटेनर बाबत.
कंटेनरवाल्यांवर कोणाचा वरद असते पहिले त्याची चौकशी केली पाहिजे, कारण की वारंवार या कंटेनरवाल्यांची कारवाई, त्यांच्यावर कारवाई करा म्हणून निवेदनं देऊन सुद्धा त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई होत नाही, त्यामुळे वारंवार ॲक्सिडेंट होत आहे. तर त्यासाठी कोणी शासनाने आता याची दखल घेतली पाहिजे, बस, बाकी काही नाही. कारण की 8 दिवसापूर्वी पण या इथेच ॲक्सिडेंट झाला होता, त्या महिलेला पण कंटेनरनेच उडवलं, पण तिचं म्हणजे काहीतरी तिच्यावर देवाची कृपा म्हणून तिचा जीव वाचला, ती थोडक्यात ती घटना निभावली. त्यासाठी या कंटेनरवाल्यांवर काहीतरी कारवाई केली पाहिजे, एवढंच बस.